नमस्कार, Durga's recipe मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर तुम्ही बघू शकता मस्त असे मी सांडगे घेतलेले आहेत आणि आज आपण बनवणार आहोत मस्त अशी झणझणीत ग्रेव्ही सांडग्याची भाजी. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा कांदा, बारीक असेल तर 2 कांद्याचा वापर करा. तर आता हा कांदा मस्त असा चिरून घ्यायचा आहे, जास्त बारीक चिरायचा नाही आणि जास्त जाडही चिरायचा नाही, मध्यम आकाराचा आपल्याला हा चिरून घ्यायचा आहे. तर त्याच आकाराचा मी एक टोमॅटो चिरून घेणार आहे अशा प्रकारे. तर थोड्या कोथिंबीरच्या काड्या मी इथे वापर केलेला आहे, तुम्ही त्याऐवजी धने घालू शकता. तर आता मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडं खोबरं मी त्याचे लांब लांब असे काप न करता बारीक बारीक चिरून घेणार आहे, म्हणजे भाजायला सोपं जातं. तर चला आता कढईमध्ये घालून घेतला आहे कांदा आणि टोमॅटो घालून त्यामध्ये तेल घालून परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये खोबरं, लसूण आणि मिरची घालून पण छान लालसर होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये कोथिंबीरच्या काड्या घालून हे मिश्रण मिक्सरमधून काढून घेणार आहे, याची पेस्ट तयार करून. तर आता कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये सांडगे घालून घेतले आहेत आणि मस्त असे लालसर होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. तर आता सांडगे एका प्लेटमध्ये काढून ठेवले आहेत आणि तेलामध्ये घातलेला आहे जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि ठेचून घेतलेला लसूण. तर छान असं लालसर होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर, गरम मसाला, धनेपूड, हळद घालून मस्त असं हे आपण पेस्ट तयार करून घेतली होती ती घालून छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून झाकून ठेवायचं आहे आणि गरम पाणी घालून परत याला एकदा मस्त असं मिक्स करून यावर थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मस्त असं हे परतून झालेलं आहे आणि मसाल्याने मस्त असा तेलही सोडलेलं आहे. तर आता यामध्ये घ्यायचे आहे तळलेले सांडगे सोडून आणि मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून झालं की एक वाफ परत आपण याची काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे मसाल्याने व सांडग्याने तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये घालून घेणार आहोत गरम पाणी. तर भाजीसाठी गरम पाण्याचाच वापर करा, थंड पाणी शक्यतोवर वापरू नका. तर आता हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीपुरते यामध्ये मीठ घालून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग भाजी आपली शिजत आलेली आहे आणि मस्त अशी भाजीवर तरी पण आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता भाजी मस्त अशी शिजलेली आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही भाजी बनवाल तर खरंच घरात सर्वांना खूप आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया.